CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
Chikhli तालुका काँग्रेसच्या वतीने जयस्तंभ चौकमध्ये केंद्र सरकारचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. सुरत न्यायालयाने काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी यांना 2 वर्षाची शिक्षा सुनावल्यानंतर आज त्यांची खासदारकी रद्द करण्यात आली. या प्रकरणाचा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार rahul bondre यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. rahul bondre यांनी CCN न्यूजला दिलेल्या प्रतिक्रिया.
हम करके रहेंगे, हम करके रहेंगे, हम नहीं डरेंगे, नहीं झुकेंगे. अरे बोला रे भाऊ, अरे बोला रे ताई, हम भी बोलेंगे, तुम भी बोलो. अरे जुल्मी जब जब जुल्म करेगा सत्ता के हथियारों से. देशातल्या लोकशाहीसाठी आज आजचा काळा दिवस. माननीय खासदार राहुलजी गांधी यांची खासदारकी आज रद्द करण्यात आलेली आहे. खरं तर ज्यावेळेस कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत राहुल गांधी भारत जोडो यात्रेमध्ये चालले होते, लाखो करोडो लोकांचा जनसमुदाय त्यांच्या मागे फिरत होता आणि त्याच वेळेस भाजपाला घाम फुटला होता. भाजपाचे नेते घाबरले होते आणि नरेंद्र modi या देशाचे सन्माननीय पंतप्रधान त्यांना देखील निश्चितपणे घाम फुटला होता, भीती वाटायला लागली होती. आणि त्यानंतर संसदेमध्ये ज्यावेळेस अदानी आणि modi, पंतप्रधान modi यांच्या संबंधांच्या विषयी राहुल गांधी बोलले, त्यावेळेस तर मात्र त्यांच्या अंगाला काटा फुटला होता. या देशातला आजपर्यंतच्या इतिहासातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार, लाखो कोटी डॉलरचा भ्रष्टाचार हा अदानीच्या माध्यमातून झालेला आहे. आणि त्यामुळं अदानीची पार्लमेंटरी चौकशी झाली पाहिजे, जॉईंट पार्लमेंटरी कमिटीच्या माध्यम चौकशी झाली पाहिजे. ही चौकशी, ही मागणी राहुल गांधींनी लावून धरली होती आणि त्यामुळं मोदींना अत्यंत भीती वाटायला लागली, भाजपाला भीती वाटायला लागली आणि त्यामुळं या भीतीपोटी, नैराश्यापोटीच खासदार राहुलजी गांधी यांची खासदारकी ही रद्द करण्यात आलेली आहे. हा देशाच्या लोकशाहीवर असलेला हमला आहे.
हा या देशाच्या संविधानावर, या देशाच्या घटनेवर हल्ला आहे आणि अशा पद्धतीनं देशाची लोकशाही जाऊन इथे हुकुमशाही ही निर्माण करण्याचा प्रयत्न हा या देशाचे पंतप्रधान आणि त्यांचं सरकार करत आहे. खरं तर सध्या ईडी असेल, सीबीआय असेल, इन्कम टॅक्स असेल पासून या ज्या सगळ्या सरकारी यंत्रणा आहेत या भाजपाच्या कार्यकर्त्यासारख्या वागत आहेत आणि त्यांच्या कार्यालयावरून त्यांच्या कार्यालयाचे बोर्ड काढून तिथे भारतीय जनता पक्षाचा बोर्ड लावला पाहिजे अशा पद्धतीने ते काम करतायत. इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, इथला वर्तमानपत्र असेल, यांच्यावर प्रचंड दबाव टाकण्यात येते आणि त्यासोबतच इथल्या न्यायव्यवस्थेवर पण प्रचंड दबाव टाकण्यात येत आहे. मागच्या अनेक वर्षांमध्ये सुप्रीम कोर्टाचे जज बाहेर आले आणि त्यांनी सांगितलं की आमच्यावर प्रचंड दबाव टाकला जात आहे म्हणून, आणि अशाच दबाव तंत्राचा वापर करून सुरत इथल्या जिल्हा न्यायालयाच्या माध्यमातून कदाचित हा निकाल झाला असावा, पण या निकालावर अपील करायची ती संधी असताना कुठलीही वाट न बघता खासदार राहुलजी गांधी यांची खासदारकी रद्द करण्यात आलेली आहे. त्यांना संसदेपासून येण्यापासून थांबवण्यात आलेलं आहे. त्यांना संसदेपासून थांबवण्यात येऊ शकतं, पण जनतेच्या न्यायालयात मात्र राहुल गांधींना कोणीही थांबवू शकत नाही. राहुलजी संपूर्ण देशभर ज्या पद्धतीनं आता फिरतायत, एक वेगळी लाट निर्माण होणार आहे, हे जनतेला आवडलेलं नाही आणि हे येत्या काळामध्ये दाखवून दिला जाईल. buldana जिल्हा काँग्रेस कमिटी आणि Chikhli तालुका काँग्रेस आणि शहर काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून आज आम्ही या घटनेचा तीव्र शब्दात धिक्कार करतो, निषेध करतो. येणारा काळ हा या देशाच्या लोकशाहीसाठी तुम्हा आम्हा सगळ्यांना भांडण्याचा काळ असणार आहे. आम्ही पुन्हा एकदा या निर्णयाचं पूर्णतः धिक्कार करतो.
Chikhli cable नेटवर्कच्या GTPL box CCN news पाहण्यासाठी चॅनल नंबर 72 पहा आणि CCNच्या सेटअप बॉक्सवर चॅनल नंबर 21 पहा. तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.